आमच्या पवई पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी बाथरूममधून फोर्स एंट्री करून या आतील एका सिव्हिल व्यक्तीच्या साहाय्याने सर्व मुलांना सुखरूपपणे त्यांची सुटका केलेली आहे.
ते एकूण किती मुलं आहेत, काय कारण होतं याच्या मागे?
याच्यामध्ये एकूण सतरा मुलं, एक सीनियर सिटीझन आणि एक सिव्हिलियन असे एकोणीस लोक आतमध्ये होते.
सर, काय त्याच्याकडे हत्यार आहे, काय ते कोण आहे, बॅकग्राऊंड काय त्याच्याकडे काय
ज्यांनी बंधक बनवलेलं होतं त्याच्याकडे प्रायमा फेसी एक air gun दिसते, परंतु अजूनही क्राईम सीनचा सर्च वगैरे चालू आहे. यानंतर आमच्या पवई पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी बाथरूममधून फोर्स एंट्री करून या आतील एका सिव्हिल व्यक्तीच्या साहाय्याने सर्व मुलांना सुखरूपपणे त्यांची सुटका केलेली आहे.
ते एकूण किती मुलं आहेत, काय कारण होतं याच्या मागे?
याच्यामध्ये एकूण सतरा मुलं, एक सीनियर सिटीझन आणि एक सिव्हिलियन असे एकोणीस लोक आतमध्ये होते.
सर, काय त्याच्याकडे हत्यार आहे, काय ते कोण आहे, बॅकग्राऊंड काय त्याच्याकडे काय
ज्यांनी बंधक बनवलेलं होतं त्याच्याकडे प्रायमा फेसी एक air gun दिसते, परंतु अजूनही क्राईम सीनचा सर्च वगैरे चालू आहे. आणि बाथरूममधून फोर्स एंट्री करून या आतील एका सिव्हिल व्यक्तीच्या साहाय्याने सर्व मुलांना सुखरूपपणे त्यांची सुटका केलेली आहे.
ते एकूण किती मुलं आहेत, काय कारण होतं याच्या मागे?
याच्यामध्ये एकूण सतरा मुलं, एक सीनियर सिटीझन आणि एक सिव्हिलियन असे एकोणीस लोक आतमध्ये होते.
सर, काय त्याच्याकडे हत्यार आहे, काय ते?
बघा, मुंबई पोलिसांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे की एकूण एकोणीस जण होते आणि त्यामध्ये सतरा मुलं होते आणि एक ज्येष्ठ नागरिक आणि एक सिव्हिलियन होता. आणि बाथरूममध्ये घुसून एंट्री करून या मुलांची सुखरूप सुटका केल्याची माहिती मुंबई पोलिसांनी दिलेली आहे. एकूण एकोणीस जण असल्याची माहिती मुंबई पोलिसांनी दिलेली आहे आणि आरोपीकडे air gun असल्याची माहिती देखील आता मुंबई पोलिसांनी दिलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.